नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. नीच आणि मगरूर के शॉ हे सीमा सुरक्षा दलाचे जवान त्याच वेळेला नेमके चुकून पाकिस्तानच्या हद्दीत पोहोचले. पाकिस्तान रेंजर्सनी त्यांना ताब्यात घेतलं. युद्धजन्य स्थितीमध्ये जेव्हा एखादा जवान शत्रूच्या हाती लागतो तेव्हा त्याला डांबून ठेवलं जातं, त्याचे अनन्वित अत्याचारही केले जातात, त्याच्याकडून मिळेल तेवढी माहिती काढून घेतल्याचा प्रयत्न केला जातो. कालांतरानं प्रसंगी त्याला मारूनही टाकलं जाऊ शकतं. पाकड्यांसारख्या हैवान नीती असणाऱ्या देशाच्याकडून तर हीच अपेक्षा आहे. पण केवळ आणि केवळ मोदी सरकारची ही आंतरराष्ट्रीय ताकद आहे की पी के शॉ हे या सर्व दुष्टचक्रातून सही सलामत सुटून भारतात परत आले आहेत. आता आपण दोन दृश्य पाहणार आहोत. ही दोन्ही दृश्य तुम्ही पण अत्यंत काळजीपूर्वक पाहायची आहेत. या दृश्यामध्ये एका बाजूला तुम्हाला पाकिस्तानच्या ताब्यात असताना पी के शॉ यांची काय अवस्था होती ते दिसतंय, तर दुसऱ्या बाजूला तुम्हाला भारतीय सैन्यानं पी के शॉ यांना मायदेशात आणलं तेव्हाचं छायाचित्र आहे. पी के शॉ हा जवान ज्या वेळेला पाकिस्तानच्या ताब्यात होता तेव्हा त्याच्या घरच्यांचा डोळ्याला डोळा लागत नव्हता. पी के शॉ यांच्या वडिलांच्या पायाखालची तर जमीनच सरकली होती. आपला लाडका लेक परतेल की नाही याची शाश्वती पी के शॉ यांच्या वडिलांना म्हणजेच भोलेनाथ शॉ यांना नव्हती. चुकून पाकड्यांच्या ताब्यात घुसलेला आपला मुलगा केवळ सरकारमुळेच परतला हे आता ते अभिमानानं सांगतायत.
किधर जीरो पॉइंट है, किधर मैंने ये खेती के अनुसार से वो समझ नहीं पाया कि बॉर्डर किधर है, मैंने ये पाकिस्तान का या हिंदुस्तान का, वो समझ नहीं पाया। वो जाके घास के नीचे, तबीयत ठीक नहीं थी, वो घास के नीचे बैठ गया। बैठ जाने के बाद में थोड़ी देर के बाद हम लोग को जो खबर है, थोड़ी देर बाद में पाकिस्तान का रेंजर जो है पीछे से अटैक किया, उनकी सर्विस राइफल छीन लिया और आंख पे पट्टी बांधी और दोनों हाथ पीछे करके बांध के वो लोग ले जा रहा था। तब तक इधर से फौज बोली कि अरे क्या जा, कहाँ ले जा रहा है, कहाँ ले जा रहा है। वो सुना नहीं, सीधा अपने अंडर में रेंजर ले लिया। पाकिस्तान का रेंजर जो है अपने अंडर में गाड़ी पे बैठाया, लेके चला गया। ले जाने के बाद में हम लोग को कुछ खबर नहीं था। खबर मिला कब कि कहीं से फोन आया या दोस्त ने किया या कोई किया, और बोला कि पूर्णम साहब का पूर्णम साहब पाकिस्तान अरेस्ट कर लिया। बॉर्डर पर था कहीं नहीं था, वो नहीं ये बात बोला कि अरेस्ट कर लिया। केंद्र सरकार जो है किसी तरह सुझाव करके हमारे लड़का को वापस लाया। मैं इसके लिए धन्यवाद मैं धन्यवाद करता हूं केंद्र सरकार से और सेंट्रल सरकार से कि मेरा लड़का वापस आ गया। बहुत खुशी की बात है, बहुत खुशी की बात है। और इसके आगे हम क्या बोल सकते हैं, जो भी केंद्र सरकार जो किया है वो अच्छा ही किया है।
देशाच्या सीमेवर अहोरात्र सावधान अवस्थेमध्ये असणाऱ्या देशसेवा करणाऱ्या जवानांचं कौतुक करत असताना त्यांच्या कुटुंबाचं योगदानही दखलपात्रच असतं. आणि म्हणूनच आपला नवरा पाकिस्तानच्या ताब्यात आहे हे कळल्यानंतर त्याच्या पत्नीची भारतात काय अवस्था झाली असेल याची कल्पना तुम्हाला आम्हाला येणार नाही. पण भारताच्या नेतृत्वानं या भगिनीचं कुंकू पुसू दिलं नाही.
ये सच में बहुत एक डर वाली चीज थी। जब युद्ध स्टार्ट हो गया तो और एक डर हो गया कि अब कैसे वो आएंगे या कैसे क्या होगा। युद्ध जब तक रुकती नहीं तब तक तो उनका आना पॉसिबल नहीं था। तो भगवान की दया से चलिए एक चीज ठीक हुआ कि युद्ध जो सत्ताईस लोग मरे थे मोदी जी ने उनका भी बदला लेके पूरा किया। और आज उसके ठीक एक सप्ताह बाद ही मोदी जी ने मेरी मेरी सुहाग मेरे सिंदूर को सही सलामत मेरे पास वो लाए हैं आज। और आज चौदह मई है, ये दिन तो मैं शायद कभी ना भूल पाऊं कि क्या था नहीं था जो भी हो, लेकिन अभी वो पूरा फिजिकली फिट है। उनका फोन आया था कि वो सही सलामत है। तो बस यही अच्छा लग रहा है आज जान करके। आज बाईस तेईस दिन बाद मैं उनकी आवाज सुन पाई, उनको देख पाई। सत्रह साल उन्होंने नौकरी किया है, देश की वतन की रक्षा के लिए नौकरी की है। मैं आगे भी चाहूंगी कि वो देश की रक्षा के लिए नौकरी करें, मुझे इसको लेकर ऐतराज नहीं है। सत्रह साल में कभी ऐसा नहीं हुआ उनके साथ। ये देखिए कि हम लोग सिविलियन के भी लाइफ में उतार चढ़ाव होते रहता है, तो हम लोग तो एक फौजी की वाइफ है, हमारे लाइफ में ऐसे भी बहुत टेंशन, एक दिन अगर उनकी फोन नहीं आती तो हम लोग टेंशन में हो जाते, क्या बात है फोन नहीं आया आज, ये वो बहुत कुछ ऐसा होता है। तो चलो अभी ठीक है, लाइफ में उतार चढ़ाव होता है, लेकिन इससे मुझे डर था कि कैसे आएंगे, लेकिन अब आ गए हैं तो अब थोड़ी हिम्मत हो रही है कि नहीं, उनकी जितने दिन की नौकरी है उनको अपना कर्तव्य निभाना चाहिए देश के लिए।
पी के शॉ हा जवान सुखरूप भारतात परत येतो, तो सुद्धा पाकिस्तान रेंजर्सच्या तावडीतून. हे सगळं घडतं कारण भारताची तशी ताकद निर्माण झालेली आहे. या आधीचा इतिहास काय आहे त्याची चर्चा आपण करूच, पण पटकन पाहूयात की पी के शॉ आणि त्याही आधी प्रत्येक भारतीय जवान सुरक्षित राहील याच्यासाठी सरकारनं घेतलेली भूमिका याचा थेट संदेश काय जातो.
यातनं भारताच्या वाढत्या राजनैतिक प्रभावाची, भारताच्या वाढत्या लष्करी प्रभावाची प्रचिती येते. भारताने केवळ ऑपरेशन सिंदूरमध्ये यश प्राप्त केलेलं नाहीये, तर आपली प्रत्येक सैनिक ही आपली जबाबदारी आहे, त्याचं रक्षण आपली जबाबदारी आहे, हे आपल्या राजनैतिक क्षमतेच्या माध्यमातून आपण दाखवून दिलेलं आहे. याच्यातनं दुसरा संकेत असा मिळतो की पाकिस्तान ह्या संपूर्ण संघर्षामध्ये इतका बिथरला आहे, इतका घाबरला आहे की त्यामुळे पाकिस्तान कोणत्याही पद्धतीचा तणाव परत वाढवण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीये. त्यामुळे आपल्या सैनिकांना जे पाकिस्तानच्या ताब्यामध्ये आहेत त्यांना सुखरूपपणे भारताला सोपवणं याच्याशिवाय पाकिस्तान पुढे पर्यायच नाहीये. कारण पाकिस्तानने आता कोणताही तणाव जर वाढवला तर कदाचित पाकिस्तानला ते अत्यंत महागात पडेल. या दृष्टिकोनातून पाकिस्तानने उचललेले सकारात्मक पाऊल आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
पी के शॉ यांच्या प्रकरणाच्या निमित्तानं आपल्याला अभिनंदन वर्धमान प्रकरणाची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. अभिनंदन वर्धमान हे हवाई दलाचे विंग कमांडर. दोन हजार एकोणीस मध्ये अभिनंदन वर्धमान चुकून पाकिस्तानात विमान उडवत पोहोचले आणि ते पाकिस्तानी लष्कराच्या ताब्यात गेले. बालाकोट एअर स्ट्राईकच्या नंतर मिग एकवीस बायसन लढाऊ विमानानं पाकिस्तानचं एफ सिक्स्टीन जेट पाडलं होतं. त्या काळात वर्धमान यांचं जेटही खराब झालं आणि ते पाकिस्तानच्या ताब्यात गेले. साठ तासात पाकिस्तानला त्यांना सुरक्षितपणे भारतात परत करावं लागलं, कारण जर समजा पाकिस्ताननं अभिनंदन वर्धमानला परत केलं नाही तर गंभीर परिणाम होतील हे भारतानं अतिशय स्पष्ट शब्दात पाकिस्तानला सांगितलं होतं. त्यामुळे भारताचा प्रत्येक जवान भारतभूमीवर सुरक्षित आहेच, पण भारतभूमीच्या बाहेरही जर समजा तो शत्रूच्या ताब्यात गेला तर त्याला सुरक्षित आणलं जाईल, इतकी ग्वाही सातत्यानं मोदींचं सरकार देत आहे. आता याच निमित्तानं एक छोटीशी आठवण आपल्याला करून घ्यायची आहे, ती एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धाची आणि आत्ताची. आपल्याला एका बाजूला एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात काय झालं होतं तेही सांगायला हवं. पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी पूर्व पाकिस्तान स्वतंत्र करण्याच्यासाठी, पाकिस्तानचे दोन तुकडे करण्याच्यासाठी भारताकडून लष्करी कारवाई केली खरी, पण त्यावेळेला भारताचे सुमारे सत्तावन्न सैनिक पाकिस्तानच्या ताब्यात राहिले. हे सत्तावन्न सैनिक भारताच्याकडून परत आणले गेले नाहीत. भारतीय सरकारनं या सत्तावन्न जणांना सोडवण्याच्यासाठी कोणतेही प्रयत्न केले नाहीत. त्यांचं पुढं काय झालं हे आजवर कोणालाही ठाऊक नाही. आणि दुसऱ्या बाजूला फक्त आणि फक्त दोन सैनिक आतापर्यंत मोदींच्या कार्यकाळात पाकिस्तानच्या ताब्यात गेले आहेत. भारतानं डोळे वटारल्यावर ते दोन्हीही पाकिस्तानला सुखरूप भारताला सुपूर्द करावे लागले. विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.